कृष्णा, अरे तुझे फ्रेंड्स आले आता. हे कोण आहेत? तुझे फ्रेंड्स आहेत ना हे? कोण आहेत? कुठून आले रे बाळांनो? इथेच राहता? व्हिडिओ बघता ना कृष्णाचे? कुठे आहे कृष्णा? अरे वा, thank you. Krishna, जा ना त्यांना भेट ना. तुझे फ्रेंड्स आले, जा ना, त्या हँडशेक कर. जा ना यार. हा, काय का तू? जा ना, हँडशेक कर ना. अरे सोड तिला का, जा हँडशेक कर त्यांना. लास्ट या रे, या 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 या. ए आहे, ए कृष्णा, कुठं गेला रे? कुठं गेला रे?
तुझं
ए ए, अरे निघ ना तू. काय येड आहे काय? घरी तुला भेटायला तुझे मित्र आले तर तू त्यांना बघून ते काय खातेत का तुला? चल ना. येड आहे कर जर तू. हा, तुला कळत नाही का? बाळांनो, कितीला आहेस तुम्ही?
मी सातवी, पाचवी, सहावी आणि चौथी.
अच्छा, तुम्ही बहिणी बहिणी आहेत का?
नाही.
होय, अच्छा. व्हिडिओला हाय करा माझ्या. हां, किती दिवसापासून बघता व्हिडिओ?
खूप दिवस झाले.
Okay, thank you. चहा पाणी प्यायचं तुम्हाला? नको. ओय ए, काढ रे त्या उंदराला बाहेर. कृष्णा, तुला मी खेळामध्ये घेणार नाही बरं का मग. अरे चल ना तू एकदा. अरे बाबू, ते आपल्यासाठी येतात आणि तू असं करतोस का? हा, इकडे इकडे चल. हँडशेक दे, हँडशेक दे, नीट दे.
टोपी काढ.
टोपी काढ, टोपी काढ.
हा.
टोपी काढ. त्यांच्याकडे बघून का माझ्या काय कपाळावर लिहिले होय ते? ते नाव विचार तिला काय. तिला विचार रे नाव. तुझं नको सांगू, तुझं सगळ्या जगाला माहिती. त्या दीदीला विचार नाव काय. अरे त्या दीदीला तुझं नाव विचार. हे आपल्या दीदीला ना तिचं नाव विचार. नाव विचार तिचं, तिचं नाव विचार काय. अरे तिचं नाव विचार तू. हं? अरे गाजे बिजे मारून आले. हा? जा त्या त्या दीदीला नाव विचार. जा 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 जा. दोस्त आलेत ना, जा ना. असं असं नसतं, असं नसतं बा करायचं.
त्याने नाव विचारलं त्याला काय?
दीदू, तुझं नाव काय ग?
श्रावणी.
श्रावणी बाबू, ओके. तुझं?
दुर्वा.
दुर्गा.
दुर्वा.
दुर्वा. आमच्या घरी दुर्गा आहे. तुझं?
शंभू.
अरे आमच्या घरी शंभू पण आहे. तुझं?
श्रीकांत.
श्रीकांत. श्रीकांत नाही का कोण आमच्या घरी? ओके, चला आता आम्हाला गेम घ्यायचा आहे, हा? तुम्ही पाहता का? Okay, very good, thank you. ए नाही, चेष्टा करू नका काय उगाच. चला ए कृष्णा, कृष्णा गेम घ्यायचा आहे. हे अजून एक लाईट आणि लाईट कमी पडते. एक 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 लाईट टाक, कारण वाईड लेन्स घ्यायची ना तर ते थोडंसं. आणि एक अरे आपले खिलाडी कुठे येतं? खिलाडी खेळाडू कुठे येतं? पूजा, पूजा हो. बावड्या फोन कर रे तिथं. वहिनी ती पूजा गेल्यात वर. आई कुठे गेली आता? गेली का वॉकिंगला? कुठं? कुठल्या शाळेला आहे रे तुम्ही? हो, तू लडकत स्कूलला तू?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वंजारवाडी.
वंजारवाडीला जातेस का? आणि दीदी ती? होय. काय आ? साखर, साखर खाऊन तोंड गोड करा.
तोंड गोड करून जायचं असतं हा?
हम्म. ओके.
ओके.
काय आपा तुम्ही साखर देताय मुलांना?
मग आता काय, गोड तोंड गोड करायचं त्यांचं. घरी आलेत आपल्या लहान लेकरांना चहा नसतो द्यायचा.
मग त्यांना काहीतरी खाऊ द्या.
खाऊ देऊ का?
तुमच्या मम्मी पप्पांना माहिती आहे तुम्ही इकडे आलाय? सांगूनच आलते.
माझ्या मित्राबरोबर मी घरी चाललेलो तेव्हा तुम्ही दिसला, मग मी मग श्रावणीला पण बघायचं होतं तुम्हाला म्हणून घेऊन आलो.
अच्छा.
आम्ही ना टेरेसवर खेळत होतो तेव्हा सांगितलं आम्हाला की तुम्ही आलाय म्हणून येऊन आम्हाला बोलवा.
अच्छा, तू साखर खाली म्हणून असं बोलतो का तसंच बोलतो तू? तसंच बोलतोय. Very good, nice. तर चला आता आपण गेम घेऊ. तुम्ही बघा, तुम्ही आज आमचे प्रेक्षक.